गुरुपौर्णिमेचा दिवस आज साऱ्यांसाठी खास आहे. आहे का नाही तुमच्या सगळ्यांसाठी गुरुपौर्णिमेचा दिवस खास आज? आवाज येऊ द्या. हा, क्या बात आहे. म्हणजे तुम्ही ऐकताय असं वाटतंय आम्हाला बी की गुरुपौर्णिमेचा दिवस आज हा साऱ्यांसाठी खास आहे, खास आहे. इथं एक बादशाह तर इकडे एक बॉस आहे. आता नवीन नाव बॉस, लक्षात ठेवायचंय. हा? समजने वाले को इशारा कॉपी, पण बाकीच्यांनी कॉपी करायची नाही. आणि हे नाव ज्याने दिलं सोनू भाऊंचा शिष्य प्रीतम, प्रीतम साठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. क्या बात आहे. मल्हार ऍडव्हर्टाइजमेंट याच्याकडून, वा वा वा, ह्याला बी पटले. हा शेर परत झाला पाहिजे. हा हा आजचा गुरुपौर्णिमेचा दिवस तुम्हा सर्वांसाठी खास आहे आणि तुम्ही माझ्या पाठी आहे हे माझ्यासाठी बास आहे. आणि एक इकडं बादशाह तरी एक इकडं बॉस आहे. त्याची ओळख जगभर आहे. कुणाची सांगतो की ज्याची ओळख जगभर आहे आणि आता सुद्धा तो स्वतःच्या हिमतीवर स्टँड आहे. आणि सोनू भाऊ साठे सुद्धा लोकल नाही भाऊ, तोही सुद्धा ब्रँड is brand आहे.
सोनू भाऊ साठे brand is brand.
आमच्या रवीला पटलंय बघा, कोणाला पटू न पटू रवीला पटलंय, सोनू भाऊला पटलंय ना आमच्या विशाल भाऊला पटलंय. एकदा जोरदार टाळ्या, कारण खरंच सोनू साठे सुद्धा ब्रँड आहे. वा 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 वा, अगदीच क्या बात आहे. आणि म्हणून त्याची ओळख ही जगभर आहे आणि आता तो स्वतःच्या हिमतीवर स्टँड आहे. सोनू भाऊ साठे लोकल नाही भाऊ, तो सुद्धा ब्रँड is brand आहे. आणि म्हणून म्हणजे सोनू भाऊसाठी आम्हाला खास यायचं होतं. साजन भाऊच्या मागे तर एवढा व्याप आहे, तरी पण वेळेत वेळ काढून साजन भाऊ बाकीचं सगळं ठेवून आज सोनू भाऊसाठी आलाय, एका भावासाठी धावून आलाय. एकदा जोरदार टाळ्या साजन भाऊसाठी. आणि म्हणून मुकणाच गातो. आणि हे गुरुपौर्णिमेपासून ठरवलं होतं की तिथली गुरुपौर्णिमा झाल्यावर सोनू भाऊच्या गुरुपौर्णिमेसाठी जायचंय आणि एका भावाला साथ द्यायची जाऊन. बाकीच्यांनी दिली नाही दिली हे त्यांचा प्रश्न, पण साजन भाऊने ठरवलं की सोनू भाऊला साथ द्यायची आणि म्हणून एवढ्या लांबून
या वर्षी तुम्ही तुमच्या गुरुला विचारू शकता, मी ह्या वर्षी सुद्धा माझ्या बाजूला एक खुर्ची मोकळी ठेवली होती सोनू साठेसाठी, पण त्याला अचानक त्यानं मला सांगितलं की साजन मला कार्यक्रम आहे, या वर्षीच जाऊ दे, पण मी तुम्हाला शब्द देतो पुढच्या वर्षी साजन बेंद्रेच्या बाजूची खुर्ची सोनू भाऊ साठी जे असेल आणि गुरुपौर्णिमा एकत्र दणक्यात होईल आणि पुण्यात होईल. ऐका थांबा, अरे त्यांचा चुलताय मी, मला कबूल करून घेऊ दे. गुरुसाठी माणूस कुठं बी जातो, तुम्हाला पुण्यात येणं होत नाही का? जर तुमचा प्रॉब्लेम असेल तर मला सांगा, मी शनी शिंगणापुरात येतो, माझी पोरं शनी शिंगणापुरात येतील, पण गुरुपौर्णिमा सोनू साठेची साजन बेंद्रेची एकत्र आणि दणक्यातच होणार.
त्यांनी सांगितलं ते सगळं अगदी बरोबर आहे. त्यांनी ज्या टायमाला मला सांगितलं की तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे, म्हणलं काय रे? म्हणलं माझ्या शेजारीच तुझी खुर्ची आणि गुरुपौर्णिमा करायची. म्हणलं दोनच मिनिटं थांब, ऑनलाईन आहे का तू? तो म्हणला आहे. आणि मी लगेच त्याला पोस्टर पाठवलं, म्हणलं हे कार्यक्रम आहे मला गुरुपौर्णिमाचा. म्हणलं अरे यार तू तर माझा सगळा प्लॅनच चौपट केला. म्हणलं जरा धंदा पाण्याचा पण बघू दे मला. हा शब्द त्याच्या जिवारी लागला. मला काय बोलला माहिती आहे का? म्हणला अरे सगळी दुनियादारी सोड, म्हणला स्वतःकडे लक्ष दे, स्वतःच्या परिवाराकडे लक्ष दे. तेच कानात ठेवलंय. इथून पुढं मी, माझे लेकरं आणि माझा परिवार, बस, बाकी दुनियादारी. हा.
हॅलो. व्यापताप सारा मागचा तो ठेवून आलाय रे, की व्यापताप मागचा सारा ठेवून आज, व्यापताप पाठीमागचा सारा ठेवून आलाय रे, आणि भावासाठी आज एक भाऊ बघा धावून आलाय रे, भावासाठी हा भाऊ बघा आज धावून आलाय रे,
भावासाठी
आलाय रे. भावासाठी एक मित्र भोगा धावून आलाय रे.
व्याप्त
भावासाठी आज एक भाऊ बघा धावून आलाय रे. भावासाठी आज एक भाऊ बघा धावून आलाय रे.
व्याप्त सारा पाठीचा देव ठेवून आलाय र. व्याप्त सारा पाठीमागचा तो ठेवून आलाय र. या सोनूसाठी बघा साजन आज धावून आलाय. या सोनूसाठी बघा साजन आज धावून आलाय र.
सोनूसाठी बघा साजन आज धावून आलाय रे. सोनू साठे साठी साजन आज धावून आलाय रे.
जय हो. ये. व्याप्त सारा पाठीमागचा आज ठेवून आलाय र. व्याप्त सारा पाठ आज ठेवून आलाय र. या सोनू साठे साठी अमोल सकट आज धावून आलाय र. या सोनू साठे साठी केशव आज धावून आलाय र.
सोनू साठे साठी अमोल आज धावून आलाय रे. सोनू साठे साठी अमोल आज धावून आलाय रे.
सोनू साठे साठी रामभाऊ आज बघा धावून आलाय रे. सोनू साठे साठी रामभाऊ आज बघा धावून आलाय रे.
सोनू साठे साठी राम भाऊ आज धावून आलाय रे. सोनू साठे साठी राम भाऊ आज धावून आलाय रे.
एक बादशाह तर एक बॉस हाय जोड. एक बादशाह तर एक बॉस हाय ही जोड. आणि भाल्या भाल्याची मोडणार खोड.
भल्या भल्याची मोडणार खोड, भल्या भल्याची मोडणार खोड, भल्या भल्याची मोडणार खोड.
अरे भाल्या भाल्याची तर मोडणार खोड, भाल्या भाल्याची तर मोडणार खोड. सगळ्यांना ठेवलं इथं. हा, भाल्या भाल्यांची तर मोडणार खोड. आणि इथून पुढं तुम्हा जाईल जड.
इथून पुढे तुम्हाला जाईल जड.
भाल्या भाल्याची तर मोडणार खोड, भाल्या भाल्याची तर मोडणार खोड. आणि इथून पुढं तुम्हा जाईल जड. इथून पुढं तुम्हा जाईल जड.
इथून पुढे तुम्हा जाईल जड, इथून पुढे तुम्हा जाईल जड, इथून पुढे तुम्हा जाईल जड.
काय काय बोललेलं सारा तर तेव ध्यानात ठेवून आलाय रे. हा, आम्ही पण बघितलंय, बघितलंय आम्ही पण. बाप तो बाप रहेगा, पण भाऊ माझा टॉप रहेगा हे त्यांनी सांगितलंय. काय काय बोलला तुम्ही सारे हे ध्यानात ठेवून आलाय रे. या सोनू साठेसाठी साजन आमचा धावून आलाय रे. या सोनू साठेसाठी भाव सारा आज धावून आलाय रे.
या सोनू साठे साठी साजन
आज धावून आलाय रे.
सोनू साठे साठी साजन आज धावून आलाय र. सोनू साठे साठी साजन आज धावून आलाय र. सोनू साठे
क्या बात है. आणि सध्या मार्केटला एक गाणं माझं व्हायरल आहे, ते गाणं घेतल्याशिवाय डीजेचा चेक बी होत नाही. जयंती असो, गौतमी पाटील असो, सगळ्यांच्या आयडीला हे गाणं आहे. ते गाणं म्हणजे अरे गाण्यातून आमच्या आम्ही सगळ्यांना लाजवले, गाण्यातून आमच्या आम्ही सगळ्यांना लाजवलंय आणि वन साइड किंग हे साऱ्या महाराष्ट्रात गाजवलंय. आणि म्हणून तुम्ही कितीही बदनामी करा, आमची बदनाम ना बदनाम होणार नाही आम्ही. तुम्ही कितीही करा बदनामी, आमची बदनाम नाही होणार आम्ही, कारण वन साइड किंग आणि वन साइड किंगच राहणार आहे आम्ही. हा, कोई झूठा कहेगा, कोई गद्दार कहेगा, लय कमेंट आले आम्हाला भी. आणि म्हणून कोई झूठा कहेगा, कोई गद्दार कहेगा, अब मची है उसके नाम की खलबली, क्योंकि बादशाह है बादशाह ही रहेगा. वा. आणि म्हणून अरे आम्ही ओरिजिनल, तुम्ही डमी, नका समजू आम्हाला कमी.
नका समजू आम्हाला कमी, नका समजू आम्हाला कमी, नका समजू आम्हाला कमी,
आम्ही ओरिजिनल, तुम्ही डमी, नका समजू आम्हाला कमी.
नका समजू आम्हाला कमी, नका समजू आम्हाला कमी.
जिथं दहशत करताय तुम्ही, ओ. आम्ही ओरिजिनल, तुम्ही डमी, नका समजू आम्हाला कमी. आम्ही ओरिजिनल, तुम्ही डमी, नका समजू आम्हाला कमी. जिथं दहशत करताय तुम्ही, ओ. जरा उभा राहा इथे या. की आम्ही ओरिजिनल, तुम्ही डमी, आणि नका समजू आम्हाला कमी, पण जिथं दहशत करताय तुम्ही, अरे तिथंच वन साइड किंग हाय आम्ही. अरे तिथंच वन साइड किंग हाय आम्ही.
तिथंच वन साइड किंग हाय आम्ही, तिथंच वन साइड
किंग आहे आम्ही, ए तिथंच वन साईड किंग आहे आम्ही, तिथंच वन साईड किंग आहे आम्ही.
आहा, क्या बात है. अरे तिथंच वन साइड किंग हाय आम्ही. ये तिथंच वन साइड किंग हाय आम्ही.
तिथंच वन साईड किंग हाय आम्ही, तिथंच वन साईड किंग हाय आम्ही.
इथंच वन साइड किंग हाय आम्ही. अरे इथंच वन साइड किंग हाय आम्ही.
तिथंच वन साईड किंग हाय आम्ही, तिथंच वन साईड किंग हाय आम्ही.
आहा, आणि आम्ही पहिलंच सांगितलंय, कॉपी करायची नाही, खोट बोलायचं. हा, आणि म्हणून कॉपी केली आमची जरी नाही व्हायची कधी बरोबरी.
केली आमची जरी नाही व्हायची कधी बरोबरी, कॉपी केली आमची जरी नाही व्हायची कधी बरोबरी.
किती हवेत उडला जरी, किती हवेत उडला तरी, कॉपी केली आमची जरी नाही व्हायची कधी बरोबरी. किती हवेत उडला जरी तरी आम्हीच कायम वरी,
तरी आम्हीच कायम वरी, तरी आम्हीच कायम वरी,
तरी आम्हीच कायम वरी,
तरी आम्हीच कायम वरी.
तरी आम्हीच कायम वरी, तरी आम्हीच कायम वरी.
फुसकी पावर तुमची निमी,
हॅलो
फुसकी पावर तुमची निमी.
हॅलो. कारण दिवाळी दिवाळी माझी मला तुझी तुला प्यारी आहे.
वा, आहा,
सोनू, दिवाळी माझी मला आणि तुझी तुला प्यारी आहे.
मौज मजा लुटण्याची त्या आनंदाची मजा तर न्यारी आहे. हा बरोबर आहे का? दिवाळी माझी मला तुझी तुला प्यारी आहे. मौज मजा लुटण्याची ती तर मजा न्यारी आहे. विकास ऐक, दिवाळी माझी मला तुझी तुला प्यारी आहे. मौज मजा लुटण्याची ती तर मजा न्यारी आहे. शब्द साऱ्यांच्या ध्यानामध्ये दुनिया साक्षीदार सारी आहे. अरे बारीकशी फटाकडी उडवायला आमचा ॲटम बॉम्ब भारी आहे. कॉपी केली आमची जरी.
नाही व्हायची कधी बरोबरी, कॉपी केली आमची जरी, नाही व्हायची कधी बरोबरी. किती हवेत उडला जरी, किती हवेत उडला जरी. फटाकडी असू द्या नाही तर बॉम्ब असू द्या, आमचा बॉम्ब आहे.
हॅलो हॅलो.
तुमची फटाकडी जरी असली ना तरी बी एका फुस. आणि म्हणून कॉपी केली आमची तरी नाही व्हायची कधी बरोबरी.
कॉपी केली आमची जरी तरी नाही बरोबरी. कॉपी केली आमची जरी तरी व्हायची नाही बरोबरी.
किती हवेत उडला जरी, किती हवेत उडला जरी, तरी आम्हीच कायम वरी.
तरी आम्हीच कायम वरी, तरी आम्हीच कायम वरी, तरी आम्हीच कायम वरी.
मिठू जागेवर कुमकुमी, ओ मिठू जागेवर कुमकुमी. कारण अरे इथंच वन साइड किंग हाय आम्ही.
इथंच वन साइड किंग आहे आम्ही. इथंच वन साइड किंग आहे आम्ही. इथंच वन साइड किंग आहे आम्ही.